AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
पाचगणीत भाजी मंडईला भीषण आग, लाखोचे नुकसान. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी रात्री साधारण 11 ते 12च्या दरम्यान पाचगणीतील सावंत भाजी मार्केट येथे आग लागून ऐन सणासुदीत अनेकांची दुकानं जळून खाक झाली. आगीनं एवढं रौद्ररूप धारण केलं होतं की अनेकांचे संसार जळून खाक झाले. यावेळी लोकांना अश्रू अनावर झाले नाहीत. रात्री उशिरापर्यंत अग्निशामक, पाचगणी नगरपालिका, पोलीस प्रशासन, वॉटर टँकर सप्लायर, सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणली गेली. आग एवढी भयंकर होती की आज सकाळी देखील त्याचे निखारे धुमसत होते. सदर घटनेचा पंचनामा करून नुकसान झालेल्या नागरिक आणि व्यापाऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ननावरे यांनी केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी अजय कांबळे, पाचगणी, सातारा.